श्लोक अठ्ठावीसावा. तत्त्ववित्तु महाबाहो गुणकर्म विभागयोः गुणागुणेषु वर्तन्ते इति मत्वा न सज्जते. अर्थ, पण <clears throat> पण हे महाबाहो अर्जुना, गुणविभाग आणि कर्मविभाग व त्यांचे तत्व जाणणारा मनुष्य सर्व गुण हे दुसऱ्या गुणांमध्ये मिसळून परिणाम करीत असतात असे अनुभव अनुभवून तो आसक्त होत नाही. विवरण. मागील श्लोकात सर्व कर्म नियतीने ठरवून दिल्याप्रमाणे त्यांच्या व नैसर्गिक गुणांनी होत असते. मात्र अज्ञानी लोक स्वतःला त्याचा कर्ता मानतात असे सांगितले. ज्ञानी व्यक्तीला माहीत असते की मानवी कर्मातून प्रकृतीचे गुणच प्रगट होत असतात, म्हणून तो अलिप्त मनाने कर्म करतो. मात्र अज्ञानी माणसाला अशी अलिप्तपणे कर्मे करता येत नाहीत. अलिप्तपणे कर्म करणे म्हणजे साक्षी भाव निर्माण व्हायला लागतो. ज्याप्रमाणे एखादा चित्रपट पाहताना त्यातील सुखदुःखांचा अनुभव त्या क्षणी पाहणाऱ्याला होत असतो, पण त्याचवेळी ती सुखदुःख आपली नाहीत ही जाणीवसुद्धा पाहणाऱ्याच्या मनात असते. त्यामुळे त्यापासून त्यांना अलिप्त राहता येते. तसेच आपले दैनंदिन व्यवहारातील सर्व कर्म आपण करावे. येथील सर्व व्यवहार म्हणजे गुणांचे गुणात वावरणेच असते. तत्ववित्तु महाबाहु गुणकर्म विभागयोः. तत्वविद म्हणजे धर्म किंवा तत्व जाणणारा. गुणकर्म विभाग, गुण आणि कर्म यांचे अनुषंगाने समाजाचे झालेले विभाग. प्रत्येक वेळी याच तत्वानुसार समाजाची विभागणी झालेली दिसते. ती वर्णाश्रम धर्माप्रमाणे किंवा कामानुसार म्हणजे कर्मानुसार, संपत्तीनुसार, सत्तेनुसार किंवा प्रत्येकजण करीत असलेल्या कर्मानुसार असते. प्रत्येकाचे गुण वेगवेगळे असतात, त्याप्रमाणे तो कामाची किंवा व्यवसायाची निवड करतो. पूर्वीच्या काळात विद्वान बुद्धिमान लोक जे ज्ञानदानाचे कार्य करीत त्यांना ब्राह्मण असे म्हणत. आजसुद्धा प्रत्येकाचे व्यवसायाप्रमाणे त्यांच्या जाती जमाती दिसतात. जसे शिक्षक, डॉक्टर, वकील, इंजिनियर, वैज्ञानिक, कामगार, श्रीमंत, मध्यमवर्गीय, गरीब, मालक, नोकर असे अनेक भेद समाजात दिसतात आणि ते असतातच. त्यांचे कर्मानुसार म्हणजेच कामानुसार त्यांची समाजात ओळख असते. जन्माने ब्राह्मण असून आज अनेक जण व्यवसाय करतात, जसे दूधवाले किंवा मिठाईवाले चितळे.
पेठे गाडगीळ हे तर सोनार, तर कुलकर्णी परांजपे इमारत बांधकामाचा व्यवसाय करणारे. नाव काहीही दिले तरी वर्ण व वर्गव्यवस्था प्रत्येक काळात आहेच आणि ती गुणकर्मानुसारच झालेली दिसते. अर्जुनाला लोकसंग्रहाचे महत्त्व भगवान पटवून देत आहेत. कोणाकडून कोणते काम करवून घ्यायचे हे नेत्याला कळायला हवे व योग्यतेनुसार कामाचे वाटप व्हायला पाहिजे. आजच्या समानतेचा डांगोरा पिटण्याचे काळात सुद्धा इंजिनियर डॉक्टरचे काम करू शकणार नाही, म्हणून काम देताना त्याची पात्रता, शैक्षणिक पदवी लक्षात घ्यायला लागते. योग्यतेनुसार पद व कामाची जबाबदारी व वेतन म्हणजे मोबदला दिला जातो. समानतेच्या कितीही गप्पा मारल्या तरी निसर्गात कोठेच समानता नाही. प्रत्येकाचे गुण वेगळे आहेत, पात्रता वेगळी आहे. म्हणून म्हणतात की घटाघटाचे रूपागळे, प्रत्येकाचे दैव वेगळे. श्रीकृष्णाचे उदाहरण घेतले तर त्याने अगदी लहान वयापासून खूप पराक्रम केला, युद्ध केली, त्यात त्याला यशसुद्धा प्राप्त झाले. पण जरासंध हा त्याचा खूप जुना शत्रू होता. त्याला ठार मारणे त्याला शक्य झाले नाही आणि म्हणून ते काम नंतर भीमाने केले. तो हे काम करू शकणार होता हे श्रीकृष्णाला माहिती होते, म्हणूनच तो जरासंधापासून दूर राहिला. श्रीकृष्णानंतर माणसाची अशी जाण शिवछत्रपती रायांना होती शिवछत्रपतींना होती म्हणून बलाढ्य मुसलमानी सत्तेशी अगदी मोजक्या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी दोन हात केले. त्यात ते यशस्वी सुद्धा झाले. या जगात सहस्रावधी पदार्थ व जीव आहेत. ही सारी सृष्टी तीन गुणांच्या कमी अधिक प्रमाणातील मिश्रणाने युक्त आहे. उदाहरणार्थ दगडामध्ये तमोगुण अधिक आहे, तर सजीवांमध्ये मानवात जाणीव अधिक आहे. जेवढी जाणीव जास्त तेवढा सत्वगुण अधिक असतो. सृष्टीतील सारे व्यवहार हे गुणांचे गुणात वावरणे असते, असे या श्लोकात सांगितले आहे. हे विधान पुढील उदाहरणावरून आपण स्पष्ट करूया. सूर्य उगवल्यावर जगाचे सर्व व्यवहार सुरू होतात हे खरेच आहे, पण त्यातील कोणताच व्यवहार सूर्य करत नाही, तर प्रत्येकजण आपल्या स्वभावाप्रमाणे काम करायला लागतात. जसे कमळे फुले फुलतात, पक्षी उडू <coughs> पक्षी उडू लागतात, माणसे आपापले दैनंदिन व्यवहार सुरू करतात. ते सारे व्यवहार त्यांच्या त्यांच्या गुणधर्मानुसार घडतात. ते व्यवहार होण्यासाठी सूर्याचे उगवणे हे एक निमित्त आहे. येथे सूर्य काहीही करत नाही, पण सूर्य नसेल तर मात्र हे सर्व घडू शकत नाही.
तसेच शरीराला आत्म्याकडून प्रेरक शक्ती मिळते, पण व्यवहार आपल्या गुणांप्रमाणेच केले जातात, म्हणून प्रत्येकाचा व्यवहार वेगळा. त्रिगुणांचे एकमेकावर होणारे परिणाम म्हणजे सृष्टीतील व्यवहार तसेच सत्वरजतमांचा एकंदर विकासक्रम सुनिश्चित आहे. जसे तोंडात घास घालण्याचे काम आपला हातच करतो, पण पुढील सर्व गोष्टी शरीरधर्माप्रमाणे होतात, तसेच येथील सर्व गोष्टी निसर्गक्रमाने किंवा वर सांगितल्याप्रमाणे नियतीने ठरवून दिल्याप्रमाणे होतात. इथे थांबूया.